नमस्कार. स्पर्धा परीक्षा करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. मीरा भाईंदर महानगरपालिका यांच्या या ठिकाणी जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. एकवीस आठ दोन हजार पंचवीसची ही जाहिरात आहे. आपण स्क्रीनवरती पाहूयात. प्रति सिस्टीम मॅनेजर, संगणक विभाग, मीरा भाईंदर महानगरपालिका अशी ही या नावाने हा अर्ज या ठिकाणी करण्यात आलेला आहे. या नावाने हे प्रपत्र या ठिकाणी आपण पाहत आहोत. विषय आहे मीरा भाईंदर महानगरपालिका आस्थापनेवरील गट क संवर्गातील रिक्त पदांची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबतची ही जाहिरात या संकेत स्थळावर प्रसिद्ध करण्याबाबत. मीरा भाईंदर महानगरपालिकेच्या आस्थापनेवरील गट क संवर्गातील तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदाची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबत माननीय आयुक्त आयुक्त महोदय यांनी वीस आठ दोन हजार पंचवीस रोजी मान्यता दिलेली आहे आणि लगेच एकवीस आठला ह्याची जाहिरात या ठिकाणी आलेली आहे. त्यानुसार गट क संवर्गातील तीनशे अठ्ठावन्न रिक्त पदेची सरळ सेवेने पदभरती करण्याबाबत जाहिरात महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात यावी असं या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. कल्पिता पिंपळे, उपायुक्त मुख्यालय, मीरा भाईंदर महानगरपालिका यांचं हे प्रपत्र आपण या ठिकाणी पाहत आहोत. सविस्तर जाहिरात पाहूयात थोड्याच वेळात.